नमस्कार. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण शेतीमालाच्या हमी भावाबाबत आणि दुधाच्या दरवाढीच्या बाबत आज सकाळी 11 वाजल्यापासून आपण आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत. या मुजर सरकारमधील काही अधिकारी आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना सुद्धा साधी भेट घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले नाही. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी नम्र अशी विनंती करतो की आपण उद्या आपलं गोधन घेऊन आणि जास्तीत जास्त संख्येने या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजर राहणं गरजेचं आहे. कारण सरकारला आपल्याला जाग आणल्याशिवाय आपण त्या ठिकाणी आता स्वस्थ बसायचं नाही. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही यामागं सर्वात महत्त्वाची प्रामुख्याने भूमिका आहे. तरी सर्वांनी उद्या उपस्थित राहावे हे सर्वांना विनंती करतो. आपला निलेश लंके.